तू कुठं आली आहे कटिंग करायला? काय करायचंय? कटिंग. <laughs> बसा मग वरती, चला वरती बसा. लक्ष्मी ना कटिंगला तयार झालेली. बाळा, तुला कटिंग करायची? हा, तुला कटिंग करायची? इकडे पाय, सगळ्यांना सांग कटिंग करायची. काय करायचं? हा, कटिंग. हा हा, हे बघा, आता मी तुझी कटिंग करते. हा, आजी कोण कटिंग करतो माझे बाल आहे ना. रडत पण नाही आमची लक्ष्मी कटिंगला. एकदम छान अशी खुर्चीवर बसती मस्तपैकी, रडत नाही काय नाही, है ना बेटा? छान है ना बेटा? माझी लक्ष्मी बाकीच्या पोरांसारखी अजिबात रडत नाही, एकदम सुंदर कटिंगला बसती. उद्या कुठे जायचंय बाईला? कुठे जायचं? इकडे बघा, मामाच्या गावाला. कुठे जायचं? मामाच्या गावाला. वरती बघा. मी झटकते बेटा, तू फक्त डोळे झाक हं? मी झटकून घेईन, तू काहीच नको करू. हे बघा किती शहाणी आहे आमची लक्ष्मी, आहे का? रडत पण नाही, काहीच नाही, है ना बेटा? माझे बाळ रडत पण नाही, काहीच नाही. तुला कुठं जायचंय? अ बाबू <laughs> जा मला येते. तुला कुठं जायचंय? कुठं? गावाला. कोणत्या मामाच्या गावाला जायचं? मामाचं गाव आहे. मामाच्या गावाला जाते माझी सोनू. खाली मान करा. Very good. खाली मान करते माझी बाई.
अजिबात रडत नाही, काय नाही, शहाण्या बाळासारखं बसती माझी लक्ष्मी, है ना? काय गं सोनू? बघ आता डायरेक्ट. हे बघा, झाली आमच्या लक्ष्मीची कटिंग, है ना बेटा? हा, झाली ना?
इकडं बघ.
माझी लक्ष्मी रडत नाही, काय नाही. मशीन घेतलं का? हे बघा, झाली आमच्या लक्ष्मीची कटिंग. बाई, झाली कटिंग? हा, रडत नाही माझं बाळ? लय हुशार बाळ झालं ते, रडत नाही. कशी झाली आमच्या लक्ष्मीची कटिंग सांगा बरं का तुम्ही पण. आमची लक्ष्मी रडत नाही ना, हुशार बाळ आहे ना? कटिंग पण कशी झाली तिची ते पण सांगा आम्हाला, है ना बेटा? हां, काय करते तू?
मी काय नाही करत.
तू काय नाही करत आहे? थांब थांब थांब, असे जायचे. Very good. इतकं हुशार बाल आहे बाबा ते. हा थांब बेटा, खाली मान करा, खाली मान करा, खाली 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 अशी. हा, व्हेरी गुड. सोनू बाल येते, कटिंग करतो छान छान, सुंदर सुंदर, है ना बाळा?